श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्याच्या या स्पेशल पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज सॅटरडे आहे आणि हा सॅटरडे आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. ती आनंदाची बातमी अशी की आपल्या लाडक्या स्टोरीटेलने आता चौथ्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे आज माझ्यासोबत स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार आहेत. मी आपल्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद. खरोखर मला खूप आनंद होतोय की चौथ्या वर्षात पदार्पण झालेलं आहे आणि ही तीन वर्ष कशी गेली ते खरंच काही कळलेलं नाही आहे.
<laughs> एक्झॅक्टली प्रसाद, मी हाच पहिला प्रश्न तुला विचारणार आहे की ही तीन वर्ष कशी गेली?
नाही, म्हणजे एकतर असं म्हणता येईल थोडक्यात की खूपच वेगवान गेली.
<laughs> हा.
त्याला म्हणतात ना स्पीड ऑफ साऊंड, आवाजाच्या वेगाने गेली असं म्हणता येईल, कारण आवा आवाजाच्या क्षेत्रात आपण काम करत असल्यामुळे.
हम्म. <laughs> नाही, ही ही तुलना थोडी अवाजवी नाहीये, बरोबर आहे. <laughs>
<laughs> कारण खरंच कळलं नाही. म्हणजे तीन वर्षापूर्वी दोन हजार सोळामध्ये ज्या वेळेला ही कल्पना समोर आली त्यावेळेला वाटलं नव्हतं की एवढा प्रचंड प्रतिसाद मिळेल आणि अक्षरशः सतरा अठरा एकोणीस वीस काय ह्या त्या चार वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ऑडिओ बुक्स ही ॲपवरती करणं म्हणजे तेवढे ॲक्विजिशन करणं आणि ती रेकॉर्ड करणं एवढे, आणि त्यात सहभागी झालेले लोकसुद्धा एवढे मोठे आहेत की जवळजवळ मराठी इंडस्ट्री संपूर्ण या आपल्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये सहभागी झाली असं म्हणता येईल.
हम्म. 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 हम्म.
की जे नाव घेऊ आपण, विक्रम गोखले असो, दिलीप प्रभावळकर असो किंवा गिरीश कुलकर्णी असो, सोनाली कुलकर्णी आहे, किती नावं घ्यायची, म्हणजे मराठी टेलिव्हिजन आणि चित्रपट क्षेत्रातले बहुतेक सगळे.
बरोबर. म्हणजे एक प्रकारे हे साहित्य आणि कला ह्या दोन्ही क्षेत्राला आपण ह्या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे, नाही का?
अगदी अगदी. आणि खूप छान छान पुस्तकं त्यानिमित्ताने ऑडिओमध्ये आली, ती वाचण्याचा, ती ऐकण्याचा आनंद सगळ्यांनी घेतला आणि तो दिवसेंदिवस वाढतोच आहे. हे खरोखरच एक खूप मोठं उल्लेखनीय काम होतंय असं निश्चितपणे मला वाटतं.
असं एक खूप खूप पर्सनल प्रश्न विचारतो मी, पर्सनल याच्यासाठी की तुझं सगळं बॅकग्राऊंड पाहता जेव्हा स्टोरीटेलचं काम भारतात सुरू झालं आणि तू तुझी जबाबदारी हातात घेतली आणि ती सुरू केली, तेव्हा तेव्हाचा तो कॉन्फिडन्स की हे माध्यम आपल्याकडे किती यशस्वी होईल किंवा काय, आणि आज ह्याच्यातला फरक एकदा सांगशील?
हां. हं. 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 हं.
<laughs>
<laughs> नाही, अगदी जेव्हा माझी पहिल्यांदा योगेशची भेट झाली किंवा हे स्टोरीटेलबद्दल मी जेव्हा ऐकलं त्यावेळेला माझी पहिली प्रतिक्रिया ही स्वागताची होती आणि त्यावेळेला मी
हा.
Sample complete. Ready to continue?